बसून बसून त्रास आला. हिला फोन लावतो, कुठे आहे कुठे आहे.
आईला कुठे आहे तेव्हा फोन.
काय रे, कुठं?
अरे इथं जुन्या जागेवर ये बसला.
हा, आलो मग.
कोण होता रे? अरे यो कुणाल.
काय नुसता फ्री फायर ना फ्री फायर केलं राहतोस?
अरे आयटम सांग, एक तर फ्री फायर डिलीट कर नाही तर मला सोड. तर मी आयटमला डिलीट केला.
तर तू नाही फ्री फायर केलंस?
अरे मला आयटमशी बोलता बोलता 5 वर्ष झाली ना, फ्री फायर आली 2 वर्षात, तर मी फ्री फायर डिलीट केली.
सर
हं?
इकडे इकडे. अरे, माझ्याकडे प्लॅन आहे.
माझ्याकडे नाही.
माझ्याकडे ट्रेन आहे.
अरे तसा नाही वेड्या हो. अरे माझे एक आयडिया आहे.
अरे माझ्याकडे जिओ आहे. माझ्याकडे एअरटेल आहे. माझ्याकडे एअरटेल आहे.
नाही हो, तसा नाही.
मग कसा आहे? मग कसा? पण कुठं?
अरे मला एक ठिकाण माहिती आहे, जायचं का?
चला आता थांबा, थांबा. अरे ते काकडे कुठे झाले?
अरे आलास, एवढा टाइम कसा झाला?
अरे का सांगू, येता येता पडलो तिथे, तेव्हा टाइम झाला.
अरे दात नाही ना पडलं? काकड्या खवायचे नाही तर आधी तुझं 2 दात पडलं.
नाही, जात नाही पडली.
नाही ना, चल मग.
ए, थांबा, थांबा. या त्या ठिकाण, या ठिकाण इथं आम्ही गेले वर्षात काकड्या चोरायला तर आम्हाला चिड्डी काढून कुटेल. जाल तर बेस्ट. चला.
पडलो, अरे पडलो.
अरे
माझा का पाय बोळ आहे, मला उचलून देता तुम्ही. बघाल तर.
चल आता.
चलो आता काय.
इकडे इकडे. मी बघायला येतो कोण येते का नाही. तुम्ही काकड्या खुडा. हा, जा जा जा.
काकड्या तर जामशा भारी आहेत, जामशा मोठ्या झाल्यात. उडू का?
बऱ्याच कुर्तावर ना खिच्यात भरून ठेवता, यांना दाखवायचंच नाही ना, घेईन पलन मग.
चीटिंग करता है तू.
कोणतरी काकड्या चोरायला आहे. थांब, बाबालाच नाव सांगायला लागेल.
काय काकड्या पण झाल्यात ना, काय नाही तो भाव पण नाही, जाता बघत बघत.
बाबा बाबा, कोणतरी काकड्या चोरायला.
हा, काय झालं? हा.
हो.
थांब. ते बघ, ते बघ. नाही गेल्या वर्षासारखा चड्डी काढून कुठला ना मूस कापून टाकन. चल, चल.
चला पळू. नशीब पळू, नाही तर गेले वर्षासारखा चड्डी काढून कुठं जा आपल्याला.